नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात तयार होणाऱ्या आणखी एका एक्सप्रेसवेची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या मोठमोठ्या एक्सप्रेसवेचं काम चालू आहे आणि काही एक्सप्रेसवे जे आहे ते पूर्ण झालेले आहे. तर त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे समृद्धी एक्सप्रेसवे, समृद्धी महामार्ग जो आहे तो नागपूर ते मुंबई दरम्यान सुरू झालेला आहे. सध्या तो शिर्डीपर्यंत सुरू आहे, परंतु लवकरच त्याचं पुढचं जे काम आहे ते पूर्णत्वास आलेलं आहे आणि ते सुद्धा लवकरच सुरू होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, एक दुसरा महामार्ग आहे शक्तिपीठ एक्सप्रेसवे म्हणून, तो नागपूर ते गोवा दरम्यान सुरू होणार आहे आणि त्याचं कामसुद्धा लवकरच सुरू होणार आहे. आणि आता मुंबई ते सिंधुदुर्ग दरम्यान एक नवीन कोकण ग्रीनफिल्ड एक्सप्रेसवे हा मंजूर झालेला आहे आणि याचंसुद्धा काम लवकरात लवकर सुरू होणार आहे. तर मित्रांनो, हा जो नवीन महामार्ग आहे, नवीन एक्सप्रेसवे आहे कोकण ग्रीनफिल्ड एक्सप्रेसवे मुंबई ते सिंधुदुर्ग दरम्यान, या महामार्गाची आपण संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणखी एक महामार्ग होणार आहे, आणखी एक ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे होणार आहे आणि तो असणार आहे मुंबई ते सिंधुदुर्ग दरम्यान. तर मित्रांनो, कोकणवासियांसाठी हे अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी असणार आहे, कारण मुंबई ते सिंधुदुर्ग दरम्यान कोकण ग्रीनफिल्ड एक्सप्रेसवे होणार आहे आणि हा महामार्ग जो आहे हा मंजूर झालेला आहे. तर याबाबत संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. समृद्धी महामार्गानंतर या 388 किलोमीटर ग्रीनफील्ड द्रुतगती महामार्गावर मोहर लागली. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर मुंबई ते सिंधुदुर्ग या कोकण ग्रीनफील्ड द्रुतगती महामार्गाच्या आणखी नुकतीच अंतिम मान्यता मिळाली. सुमारे 388 किलोमीटरच्या या महामार्गासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजे MSRDC प्रकल्प अंमलबजावणी संस्था म्हणून काम करणार आहे. मुंबई देशाची आर्थिक राजधानी असून कोकण विभाग हा पर्यटन, औद्योगिक व वाणिज्य कामासाठी समृद्ध आहे. कोकण तसेच गोवा, गोवा ते कोकणाकडून मुंबईकडे ये जा करणाऱ्या पर्यटकांची, व्यावसायिकांची मोठी संख्या आहे. मुंबई ते कोकण पुढे गोवा असा द्रुतगती महामार्ग झाल्यास औद्योगिक पर्यटन क्षेत्र व दैनंदिन दळणवळण गतिमान होऊन कोकणची सर्वांगीण प्रगती होऊ शकेल, असे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रस्तावात म्हटले गेलेले आहे. कोकण द्रुतगती महामार्ग झाल्यानंतर मुंबईसाठी सर्वात गतिमान महामार्ग तयार होईल. हा महामार्ग नवी मुंबईतील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडला जाईल. त्यामुळे कोकणातून आंतरराष्ट्रीय प्रवास करणे सोयीचे होईल. कोकण द्रुतगती महामार्ग हा रायगड जिल्ह्यातील पेण, अलिबाग, रोहा, तडा, माणगाव, म्हसळा तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड, मालवण, कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी असा जाणार आहे.
हा महामार्ग पेण जिल्ह्यातल्या बलवली गावातून सुरू होईल. रायगड जिल्ह्यातील पेण ते रत्नागिरी हा महामार्ग 94.40 किलोमीटर, रायगड रत्नागिरी जिल्हा ते गुहानगर चिपळूणपर्यंत 69.39 किलोमीटर, पुढे गुहानगर चिपळूण ते रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा असा 122.81 किलोमीटर आणि सिंधुदुर्ग जिल्हा ते पत्रादेवी असा 100.84 किलोमीटर असा एकूण 388.45 किलोमीटरचा हा महामार्ग आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची या प्रकल्पासाठी अंमलबजावणी संस्था म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये होणारा हा तिसरा महामार्ग असणार आहे, तिसरा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असणार आहे आणि या एक्सप्रेसवेचं काम लवकरच सुरू होणार आहे. आणि मित्रांनो, हा जो महामार्ग आहे हा मुंबई ते सिंधुदुर्ग दरम्यान असणार आहे आणि कोकणवासियांसाठी हा महामार्ग खूप महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण मुंबई ते सिंधुदुर्ग महामार्गाविषयी या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.